नमस्कार. Diabetes असलेल्या व्यक्तींनी बाहेरचं खाणं टाळावं असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण सामाजिक आणि व्यावसायिक कारणामुळं बाहेर खाणं ही आपल्या जीवनशैलीचा एक भाग बनलेला आहे. मात्र बाहेरचं खाणं करताना आपली रक्तातील साखर आणि आपलं आरोग्य नियंत्रणात ठेवण्यासाठी आपण काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरी तयार होणाऱ्या आणि हॉटेलमधल्या अन्नपदार्थांमध्ये एक मोठा फरक असतो, तो म्हणजे तेलाचं प्रमाण. बघा, आपण घरी अन्न बनवताना आपण तेल चमच्याने टाकतो, त्यावर आपलं नियंत्रण असतं. पण हॉटेलमध्ये तेल अक्षरशः पळीने टाकलं जातं. तुम्ही बघा कुठली भाजी बनवताना, त्यामुळं हॉटेलमधल्या पदार्थांमध्ये कॅलरीचं प्रमाण खूपच जास्त असतं. त्यामुळं योग्य पदार्थांची निवड करणं हे खूप महत्त्वाचं आहे. बाहेर खाण्याची वारंवारता कमी ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हॉटेलमध्ये खाणं आठवड्यातून जास्तीत जास्त एकदाच करा. ज्यांची रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात आहे आणि जे हॉटेलमध्ये योग्य पदार्थ निवडू शकतात त्यांनी कधीकधी जास्त वेळेस हॉटेलमध्ये खाण्याचा विचार ते करू शकतात, पण प्रत्येक वेळेस बाहेर खाल्ल्यानंतर 2 तासाने रक्तातील साखरेची पातळी तपासा. त्यामुळं तुमच्या आहाराचा तुमच्या रक्तातील साखरेवर त्याचा काय परिणाम होतो हे आपल्याला नक्की समजून येईल. आता हॉटेलमध्ये स्टार्टर्स निवडताना काय टाळलं पाहिजे? बहुतेक जण हॉटेलमध्ये गेल्यानंतर सुरुवात तळलेल्या स्टार्टरने करतात बघा, जसं की पनीर चिली, व्हेज मंचुरियन किंवा तळलेले स्नॅक्स सांगितले जातात. आता तळलेल्या पदार्थांमध्ये कॅलरीज खूप जास्त असतात. उदाहरण सांगायचं झालं तर एक प्लेट पनीर चिलीमध्ये जवळजवळ 350 ते 450 कॅलरीज आणि साखर, मैदा आणि तेल याचं प्रमाण जास्त असतं. व्हेज मंचुरियनसारख्या पदार्थांमध्ये फक्त सोडियम, साखर आणि तेलच असतं, जे तुमच्या पोषण मूल्यापेक्षा त्याचं नुकसानच तुम्हाला जास्त होऊ शकतं. त्याऐवजी सुरुवात तुम्ही क्लिअर सूपने करा. आता हे क्लिअर सूप पचनासाठी हलकं असतं आणि उष्मांक त्याचा म्हणजे त्याच्यामध्ये कॅलरीजचं प्रमाण खूप कमी असतं. त्यानंतर तुम्ही मसाला पापड घ्या, जो भाजलेला पापड असावा, त्यावर थोडंसं चिरून टाकलेलं सॅलड असतं. आपल्या नियमांशी हे सुसंगत आहे. मुख्य जेवणासाठी योग्य पदार्थ निवडा, की जेवणाच्या क्रमामध्ये काय खायचं सुरुवातीला हे लक्षात ठेवा. सुरुवात तुम्ही ग्रीन सॅलडने करा, कारण सॅलडमध्ये फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आहारामध्ये प्रोटीनचा समावेश नक्की करा, जसं की डाळी, पनीर, टोफू किंवा नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज. आता मैद्याचे नान आणि पराठ्यांऐवजी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा गव्हाची पोळी याचा आहारामध्ये निवड करा. पांढऱ्या भाताऐवजी तुम्ही ब्राऊन राईस किंवा तांदळाची खिचडी हे घ्या, कारण पांढऱ्या भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त असतो आणि त्यामुळं रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वाढू शकते.
तळलेले पदार्थ टाळणं खूप महत्त्वाचं आहे. त्याऐवजी तुम्ही भाजलेले, वाफाळलेले पदार्थ किंवा ग्रिल केलेले पदार्थ तुम्ही निवडा. गोड खाण्याची सवय नक्की कमी करा. हॉटेलमध्ये गोड पदार्थ टाळणं खूप महत्त्वाचं आहे. आईस्क्रीम किंवा इतर गोड पदार्थांमध्ये साखर आणि कॅलरीज प्रचंड प्रमाणामध्ये असतात. उदाहरण द्यायचं झालं तर एका छोट्या आईस्क्रीमच्या बाउलमध्ये अगदी 250 ते 300 कॅलरीज असतात, ज्यामध्ये 20 ते 25 ग्रॅमपर्यंत साखर असते. त्यामुळं गोड पदार्थ खाल्ल्यास 2 तासानंतर रक्तातली साखर 250 ते 300 मिलीग्रॅमपेक्षा सुद्धा जास्त जाऊ शकते. त्याऐवजी तुम्ही फळं खाऊ शकता, जसं की पपई, सफरचंद, किवी, की जे साखरेचं प्रमाण नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी मदत करत असतात. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाण्याच्या वेळा सांभाळा. तुमच्या रोजच्या खाण्याच्या वेळा सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे. जर बाहेर खाणं उशिरा होणार असेल ना, तर तुमच्या ठरलेल्या वेळेला थोडंसं काहीतरी खा, जसं की मुठभर बदाम किंवा एखादं फळ, आणि रात्रीच्या जेवणामध्ये त्या प्रमाणामध्ये कमी जेवण करा. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी तुम्हाला स्थिर ठेवण्यासाठी नक्की मदत होईल. आता जे लोक इन्सुलिन घेत असतील तर इन्सुलिन घेण्याची वेळ ठरवा. जर तुम्ही इन्सुलिन घेत असाल ना, तर हॉटेलमधील पदार्थ तयार होण्यासाठी लागणारा वेळसुद्धा लक्षात घ्या. कारण ज्या व्यक्ती असं शॉर्ट ॲक्टिंग किंवा लगेच काम करणारे इन्सुलिन घेत असतात, जसं की नोवा रॅपिड, ह्युमेलॉग असे इन्सुलिन घेत असतील, त्यांनी पदार्थ टेबलवर आल्यानंतरच इन्सुलिन टोचून घेणं महत्त्वाचं आहे. पदार्थ मागवतानाच त्याला यायला किती वेळ लागेल याची विचारणा करा आणि त्यानुसार इन्सुलिन घेण्याची सुद्धा वेळ ठरवा. आता रक्तातील साखरेची तपासणी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बाहेरचं काहीही खाल्ल्यानंतर 2 तासाने रक्तातील साखर तपासा आणि तिची तुलना घरच्या जेवणानंतरच्या साखरेशी करा. उदाहरणार्थ जर तुम्ही एखादा गोड पदार्थ खाल्ला आणि 2 तासानंतर त्याची शुगर जर 250पेक्षा जास्त आली, तर पुढच्या वेळी गोड पदार्थ खाणं टाळा आणि त्यामुळे साखरेवर लक्ष ठेवणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जगण्यासाठी खा, खाण्यासाठी नक्कीच जगू नका. बाहेरचं खाणं हा फक्त एक आनंदाचा भाग असावा, त्याला मुख्य आहार नक्कीच बनवू नका. योग्य नियोजन, योग्य निवड आणि योग्य सवयी यामुळं तुम्ही मधुमेह असूनसुद्धा आरोग्यदायी जीवनशैली नक्की जगू शकता. मित्रांनो, बाहेरचं खाणं टाळता येणार नाही, पण योग्य नियोजन केलं तर निश्चितच ते सुरक्षित ठरू शकतं. आज मी दिलेल्या टिप्स लक्षात ठेवा आणि आरोग्याचा तडका असलेल्या बाहेरच्या जेवणाचा आनंद घ्या. खूप खूप धन्यवाद.